नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या विश्वामध्ये आणि Maharashtra Vloggerमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, कसे आहात मित्रांनो? चला आपण जाऊया फिरायला. आपण चाललेलो आहे शेतामधून, रानामधून. आजचा व्हिडिओ खतरनाक आणि धास होणार आहे मित्रांनो. मी फिरत आहे रानामधून, शेतामधून आणि आपण चाललेलो आहे वैरणीला. हे दिसत आहेत विळा आणि इथं दाव पडलेलं आहे माझं आणि आपल्याला हे काढायची होंडी. तर मित्रांनो, हे राहून देऊ, आपण महत्त्वाचं बघू. चला, या इकडे कुठं जाळा चालू आहे, ती जाळ बघून येऊ काय झालं त्या जाळाला. आणि आपण ह्या वाटेने जाणार आहे गवतातून. दिसत आहे तुम्हाला. उन्हाळ्या दिवसात बांधासनी हिरवीगार गवत आहे मित्रांनो. आणि आपण चाललेलो आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला तो धीर धूर दिसत असेल, तो धूर कशाचा आहे ते आपण झूम करून पाहणार आहोत लगेच. मित्रांनो, आपण चाललेलो आहे होंडीतून, कटवळातून बाजूवाल्याच्या, आणि दिसत आहे तुम्हाला. आणि बाहेर निघाल्यानंतर रस्ता लागतो आणि रस्त्याला ही घाण आहे मित्रांनो. हे दुसऱ्या बाजूवाले, ह्यांच्या बाजूवाल्याची बाजूवाले. तर पलीकडे चांगला ऊस आहे आणि अलीकडे बावळे उगवलेले आहेत. होतं कधी कधी. तर ह्या रस्ता आहे त्यांचा. चला तर आपण पुढे जाणार आहोत. आणि मित्रांनो, या साईडला धूर दिसत आहे, आग लागलेली दिसते वाटतं. खूप मोठ्या प्रमाणात असा धूर निघायला लागलेला आहे. दिसत आहे तुम्हाला आग, आकाशामध्ये धूर. मित्रांनो, आपण चाललेलो आहे आता ढेकळामधून शेताच्या. दिसत आहे तुम्हाला हे केलेले आहे नांगरट आणि काळे काळे ढेकळं आहेत मित्रांनो. पुढचा नजारा मित्रांनो असा आहे, तुम्हाला हे दिसत आहे. या साईडला एक छोटंसं घर दिसतंय, इथं इथं घर दिसतंय आणि या साईडला विहीर दिसते आणि या साईडला लांबलचक झाडाचा ओंडका किंवा मोठं लाकूड पडलेलं आहे. हे दिसत आहे लाकूड, भलं मोठं लाकूड दिसतंय मित्रांनो. ओके, दुपाट फुटून गेलेलं आहे बहुतेक, त्याच्यामुळे पडलेलं दिसतंय. आणि आपण आलेलो आहे शेडपाशी मित्रांनो आणि या विहिरीपाशी. आणि आणि आपण पाहणार आहोत मित्रांनो या झाडाची फुले. ही झाड आहे लाल आणि या झाडाला म्हणतात सुबाबळ. आणि सुबाबळीचं झाड आहे मित्रांनो. ह्याच्या पानं एकदम फुलं एकदम मस्त लाल भडक आहेत, एकदम रक्तावाणी लाल दिसत आहे. तुम्हाला दिसत आहे ते किती सुंदर दिसत आहेत.
आणि ही सुबाबळ आहे मित्रांनो, ही पानं हिरवी आणि फुलं लाल असतात. तर ह्या सुबाबळीला शेळ्या भरपूर खात असतात. शेळ्या, सुबाबळीचा पाला शेळ्यांसाठी म्हणजे चारा म्हणून उपलब्ध होतो मित्रांनो. तर आपण बघूया पानं कशी आहेत. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही फुले आणि सुबाबळीची फुले लाल भडक आहेत, दिसत आहे तुम्हाला. आणि आपण एकदम गुच्छापाशी आलेलो आहे त्याच्या, जबरदस्त गुच्छ आहे मित्रांनो. ही लाल भडक पाने आहेत, किती सुंदर दिसतंय. असली सुबाबळीची झाडं रानामध्ये असायला पाहिजे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. आणि ह्या पानामध्ये एक वेगळंच पान आहे मित्रांनो, कसं काय असं या पानामध्ये एक वेगळं पान. आपण दोन पानं तोडणार आहोत मित्रांनो. हां, तर पाहू शकता मित्रांनो हे पान कसं आहे, लाल भडक पान आहे मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये एक वेगळं पान आहे, चार लाल पान आहे ती त्याची, आणि एक पाकळी, एक चार पाकळी आणि एक पाकळी लाल आहे, म्हणजे पांढरे. कशी काय अशी. आणि ह्याला सुंदर असा तूर आले आणि हे मित्रांनो या पानाला दिसत आहे तुम्हाला मित्रांनो, सुपर आणि डुपर. आणि मित्रांनो खास करून तुम्हाला एक सांगायचं म्हणजे ही पानं खायला पण सुंदर लागतात, खायला सुद्धा. आपण अजून दोन तीन पानं तोडूयात मित्रांनो. ही एक घेऊ आणि अजून एक घेऊ. ठीक आहे मित्रांनो, आता आपण खाणार आहोत पाणी, खाऊन बघ पाहणार आहोत आपण. चला तर मग बघूया मित्रांनो. मी आता ही सुबाबळीचं फुल खात आहे. खातात मित्रांनो याची पानं सुबाबळीची, म्हणजे फुलं खातात. तर यातलं पांढरं फुल खाणार आहे, छान असतं एकदम, म्हणजे थोडंसं आंबूस वगैरे लागतं, एकदम जबरदस्त. आणि खाऊन बघा कसं वाटतंय, तुम्हाला आवडत असेल तर खावा. ओके, राहिलं ही आता दुसरं. तर मित्रांनो चला आपण जाऊया, विहीर दाखवतो तुम्हाला जरा. हे आहे चिंचेचं, चिंचेचा सुद्धा पाला खाल्ला जातो मित्रांनो. चला दाखवतो. आणि मित्रांनो मी लावलेलं आहे फुल आणि मी झालेलो आहे आता गेस्ट, चीफ गेस्ट आणि पाहुणे. चला जाऊयात मग. आणि या साईडला शेतकऱ्यांनी खात टाकलेला आहे, मोठ्या प्रमाणात खात आणि मळे आहे, दिसत आहे मित्रांनो तुम्हाला.
ही आहे मळी मित्रांनो. ह्याचा वास जर घेतला तर लय डेंजर वास येतो मित्रांनो. ही असते मळी आणि शेतकऱ्याला शेतामध्ये घालावं लागते पिकासाठी. ठीक आहे. शेतामध्ये शेणखतच्या ऐवजी मळी, मळी ऑब्लिक शेणखत मिक्सचर काय असेल ते खत घालायचं. तर ही आहे मळी, ही दिसत आहे मळी. तर हा खता शेणखतावानीच आहे, पण मळी आहे, हा मळी प्रकार आहे हा. दिसत असेल तुम्हाला. तर ह्याचा वास खतरनाक आणि डेंजर. ही शेतकरी मळी कुठून तयार होती? साखर कारखान्यामधून मळी तयार होत असते. ठीक आहे. आणि ह्या साईडला त्याच्याच बाजूला खात ठेवलेलं आहे मोठ्या प्रमाणात. तर हे शेतकऱ्याचं शेतीला वापरायचं खत आहे, खत आहे. ठीक आहे. आता आलेलो आहे आपण विहिरीवरती बाजूवाल्याच्या. आणि बाजूवाल्याची विहिरी शेजारी ही आंब्याची छोटी छोटी झाडं आहेत, आंब्याची बाग आहे मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला. ठीक आहे. आता आपण काय करू, आपण आपल्याला तुम्हाला विहीर दाखवतो. ही मोठी भली मोठी विहीर आहे मित्रांनो. इथं पाण्याची कमतरता अजिबात नाही या विहिरीत. तर चला दाखवतो तुम्हाला दुसऱ्या कॅमेऱ्यानं. मित्रांनो ही आहे विहीर, दिसत आहे केवढी मोठी विहीर आहे. आणि ह्याच्यामध्ये ही पाईपलाईनीचं पाईपीचं जुगाड असा आहे बोळं पाडून. आणि खाली दिसत आहे मोटर, ही आहे ड्रम दोनशे लिटरचा बॅलर. आणि ही पाण्याची पातळी दिसत आहे तुम्हाला. जवळजवळ दोन परसाच्या पुढे पाणी आहे मित्रांनो आता विहिरीमध्ये. उन्हाळ्या दिवसात सुद्धा पाण्याची कमतरता नाही आहे शेतकऱ्याला. आणि ती बॅलर ठेवलेलं आहे ते कशासाठी ठेवलेलं आहे तर तरंगत राहावं म्हणून, मोटर वगैरे मोटर बोजानं खाली जाऊ नये, अशी थोडीशी पाण्याच्या वरती तरंगत राहावे म्हणून ती ड्रम ठेवलेला आहे, दिसत आहे तुम्हाला. मोटर खाली बुडू नये जास्त गाळामध्ये वगैरे म्हणून वर एक लेवल धरून राहावे म्हणून या यासाठी त्याचा वापर केला जातो. तर तुम्हाला एक दिसत आहे स्ट्रक्चर असं मित्रांनो. ओके. आणि हे खांब का काढलेत? काहीतरी बांधायला वगैरे, काहीतरी अडकवायला असे दोरखंड वगैरे. ठीक आहे. चला तर जाऊया मित्रांनो पुढे आपण. आणि ही पडलेली आहे पाईप निळी. या ठिकाणी लाकडे पडलेले आहेत मित्रांनो. आणि आता आपण चाललेलो आहे रिटर्न. I hope मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Thank you for watching this video. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए बाय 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 मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला तर मग जाऊया. जाता जाता Maharashtra Vlogger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.